राळेगाव तालुक्यातील सावरखेड, वीरगाव, वेडशी, वरद, वाडोना बाजार या शेत शिवारात रोही व डुकरांच्या व जंगली जनावरांचा धुमाकूळ असल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान होत आहे. अशाच प्रकारे सावरखेड येथील शेतकरी हेमराज कुडमते यांच्या शेत जंगलाला लागलेले आहे. तर त्यांच्या शेतातील कपाशी व तूर पिकांचे रोही व नीलगाय यांनी संपूर्ण पिकांचे नुकसान केले आहे. तर शेतकऱ्याकडे एकूण नऊ एकर शेती असून चार ते पाच एकरात पूर्ण कपाशीचे नुकसान केले आहे. तर त्यांचे कमीत कमी एक ते दीड लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. आज त्या शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर असताना सुद्धा त्या शेतकऱ्यांकडे कोणतीही सोय नसताना सुद्धा त्याने आपले पत्नीचे पिवळे सोने ठेवून आपली शेती उभी केली होती. पण आता आलेली आलेला मालाची संपूर्ण त्या जंगली जनावरांमुळे मोठे कपाशी पिकांचे नुकसान केले आहे. त्या शेतकऱ्यांवर कर्जाचे संकट ओढवले आहे. सावरखेड शिवारातील सर्व शेतकऱ्यांची वनविभाग अधिकारी आणि कृषी अधिकारी यांनी लक्ष द्यावे व नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सर्व शेतकऱ्यांनी केली आहे. ही माहिती राळेगाव येथून जावेद पठाण यांनी दिली.
सर, आतापर्यंत माझ्या क- शेतीला नाही म्हटलं तर मी दोन खताचे डोस दिले आहे आणि बियाणं माझे बियाण्याचे म्हणजे नऊ एकर म्हटलं तर एकोणीस थैल्या पडलेले आहे आणि खताचे डोस तीन म्हटलं तर पस्तीस हजारा जवळपास खताचे खर्च आला आहे आणि बियाणाला नाही म्हटलं तर पंधरा हजाराच्या जवळपास आणि मजूर खर्च सर दहा हजार असेल, साठ पासष्ट हजाराच्या जवळपास खर्च आलेला आहे सर आतापर्यंत दुसऱ्या डोसपर्यंत. आणि माझी एकच विनंती आहे शासनाला, आतापर्यंत रायगाव तालुक्यामध्ये दोन ते तीन क कास्तकार मरण पडले आहेत, त्याच्यात चौथ्यामध्ये माझं नाव न यावं हीच माझी शासनाकडून अपेक्षा आहे. काही मदत होत असेल तर फारच छान सर. माझी विनंती कळकळीची एकदाही विनंती आहे का प्रशासकीय यंत्रणापर्यंत माझा निरोप पोहोचवा सर.